मित्रांनो नमस्कार. काल आपण जो व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा मोरचूदचं द्रावण टाकीमध्ये मिसळलं होतं. तर एक कमेंट आली की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा चुना मिसळायला सांगितला आणि तुम्ही स्वतः मात्र मोरचूद मिसळताय. मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्याकडं मोरचूद पहिल्यांदा टाकल्यानंतर ते द्रावण फुटतं, म्हणून आपण सांगितलं होतं की तुम्ही चुन्याचं द्रावण पहिल्यांदा टाकायला पाहिजे. पण माझ्याकडं तसा काय प्रॉब्लेम नसल्यामुळं मी मोरचूदचं द्रावण पहिल्यांदा टाकत होतो, पण त्या कमेंटमुळं आपण हा व्हिडिओ करून दाखवत आहे. आता मी पहिल्यांदा माझ्या टाकीमध्ये चुन्याचं द्रावण ओतत आहे आणि त्या चुन्याचं द्रावण ओतण्यापूर्वी मी माझा ट्रॅक्टर चालू करून घेतलेला आहे, मी माझा मिक्सर चालू केलेला आहे. आणि जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले त्या पद्धतीनं चुना असू चुना असू दे किंवा मोरचूद असू दे, जे आपण बादलीमध्ये विरघळून घेतलेलं आहे ते पूर्णपणे टाकीत विरघळून ओतणं ही आपली जबाबदारी आहे. खूप साऱ्या वेळेला विरघळलेला नसलेला पदार्थ टाकून दिला जातो, पण त्याच्यामुळं तुम्ही घेतलेल्या चुना किंवा मोरचूदची मात्रा कमी होते. आता मित्रांनो, आपण काल असं सांगितलं होतं की मोरचूद आणि चुना ज्यावेळी आपण मिसळून दाखवला त्यानंतर आपण पी एच काढला, त्यावेळी शंभर ग्राम मोरचूदसाठी आपल्याला पन्नास ग्राम चुना वापरायला लागला होता. पण आज आपण ज्यावेळी चुना पहिल्यांदा टाकून मोरचूद परत टाकत आहे तर आपल्याला पन्नास ग्राम चुन्याच्या ऐवजी पंचावन्न ग्राम चुना टाकायला लागलेला आहे आणि मोरचूद शंभर ग्राम. म्हणजे आता ही टाकी जी आपण बघत आहात याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्याची कपॅसिटी आहे. आपण आज बोर्डोची पहिली फवारणी घेतोय तर तीनशे ग्राम शंभर लिटर पाण्यासाठी मोरचूद घेतलाय, तर दोनशे लिटर पाण्यासाठी सहाशे ग्राम मोरचूद घेतलाय आणि त्याला तीनशे तीस ग्राम चुना घेतलाय. आणि हे सगळं जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ट्रॅक्टर चालू करून मिक्सर चालू करून पूर्णपणे हे एकजीव करणं आणि असं बादलीमध्ये काहीही शिल्लक राहिलं नाही पाहिजे, ना मोरचूद राहिला पाहिजे ना चुना राहिला पाहिजे. आणि ज्यावेळी चुना आणि मोरचूद टाकला जातो त्यानंतर हे द्रावण पूर्णपणे एकजीव करून घेणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे एकजीव झालेलं द्रावण मित्रांनो, याच्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवतो की पी एच कसा येतो. जसं मी सांगितलं की पी एच मागच्या वेळी आपल्याला पन्नास ग्राम चुन्याला आलता, तर आता आपण पंचावन्न ग्राम चुना टाकलाय. आणि जसं बघताय तुम्ही पी एच पेपरवरती, जसा आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं दहा पी एच हा आपण आता आपल्या ह्या द्रावणासाठी आणलेला आहे किंवा आलेला आहे समजा, आणि हे एकदम फवारण्यासाठी योग्य असं आपलं द्रावण झालेलं आहे. धन्यवाद.